दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
यंदाच्या वर्षी सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये गौराई समोरील सजावट लक्षवेधी, मनमोहक आणि नयनरम्य ठरली. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा कल्पकतेवर प्राधान्यानं भर देण्यात आल्याचं दिसून आलं. जुन्या आणि नव्या पिढीनं वैचारिक सांगड घालत गौरी गणपती समोर अप्रतिम आरास करून मन जिंकली. अर्थातच या सजावट आरास तयार करण्यामागं भक्तीला कष्ट मेहनतीची जोड देण्यात आली होती. वैविध्यपूर्णतेचा आविष्कार, नैवेद्यापासून खेळण्यापर्यंतच्या वस्तू, फुलांची रचना, मंडपाचा डौलदारपणा अशा बहुरंगी कलाकुसरीनं प्रत्येक घर सजलं होतं. The News Plus चॅनलनं दर्शकांच्या आग्रहाखातर जिव्हाळा, आपुलकी आणि प्रेम भावनेतून घराघरातील गौराईची सजावट प्रक्षेपित केली. शहर आणि जिल्ह्यातील दर्शकांचं प्रेम असंच वृद्धिंगत होत राहो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. संकट निवारी, संकट निवारी.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही,
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही,
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.